आंबिल ओढा पूरप्रश्नावर चंद्रकांतदादा पाटील यांनीच काढला तोडगा. 2019च्या पावसाळ्यात पुणे शहराने एक मोठं संकट अनुभवलं. मुसळधार पावसामुळे आंबिल ओढ्याला भयंकर पूर आला. अनेक सोसायट्यांमध्ये शिरलं. यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ओढ्याच्या पाण्यामुळे सोसायट्यांच्या सीमाभिंती कोसळल्या, घरांमध्ये पाणी घुसलं आणि नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागला. त्यानंतर पुरामुळे निर्माण होणारा धोका लक्षात घेऊन महापालिकेने तात्पुरते उपाययोजना सुरू केली. काही ठिकाणी भिंती बांधण्यात आल्या, तसंच पूर नियंत्रणासाठीही पूलही उभारले गेले. परंतु तांत्रिक अडचणीमुळे हे काम पूर्ण होऊ शकलं नाही. मात्र तत्कालीन चंद्रकांत पाटील यांनी यावर दीर्घकालीन उपाय शोधला. हेच या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पुणेकरांची ही समस्या कमी होईल अशी आशा होती, पण यासाठी दीर्घकालीन उपाययोजनांची आवश्यकता होती. याचवेळी कोथरूड आणि इतर पूरप्रवण भागातील नाल्यांवरती सीमाभिंतींच्या बांधकामाचा मुद्दा महत्त्वाचा ठरला. याच मुद्द्यांवर कोथरूडसह इतर पूरप्रवण नाल्यांना सीमाभिंत बांधण्यासाठी चंद्रकांत पाटील यांनी पाठपुरावा करून या समस्येवर कायमस्वरूपी उपाय शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले. चंद्रकांत पाटील यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून या मुद्द्यावर ठोस काम सुरू केलं. त्यांनी 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून प्रकल्पाला अधिक गती दिली. सरकारच्या सहकार्याने कोथरूडसह इतर नाल्यांच्या सीमा भिंतींचं बांधकाम सुरू झालं. यामुळे आंबिल ओढा आणि इतर नाल्यांच्या पाण्याचा स्तर नियंत्रणात ठेवणं शक्य झालं. पुणेकरांना मोठा दिलासा मिळाला. चंद्रकांत पाटील यांचे प्रयत्न आणि नेतृत्व यामुळे पुणेकरांची एक मोठी समस्या सुटली. त्यांच्या या पाठपुराव्यामुळे दीर्घकाळापासून चालत असलेल्या मुद्द्याला अखेर तोडगा मिळाला. यामुळे पुणेकरांचे जीवन सुरक्षित झालं आणि पूरप्रवण भागात राहणाऱ्या नागरिकांच्या मनातील भीतीही दूर झाली. चंद्रकांत पाटील यांचं योगदान एक आदर्श ठरलं असून त्यांच्या कार्यामुळे पुणे शहराला एक नवा विश्वास मिळालाय असं म्हटलं जात आहे.